नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या कथा अभिवाचनाच्या विशेष कार्यक्रमात मी अंबादास ठाकूर आपले मनपूर्वक स्वागत करतो. आज मी टिफिन बॉक्स या श्रीयुत सागर जोशी लिखित कथेचे अभिवाचन करतो आहे. सातवी बचा वर्ग. पहिल्या तासाआधी सर्व मुलं शांत चित्ताने बसून होती. आज एक प्रकारचा सुटकेचा निश्वास आणि भीतीने होणारी धाकधूक असे संमिश्र भाव सर्वांच्या चेहऱ्यावर होते. सुटकेचा निश्वास यासाठी की कालपर्यंत त्यांच्या वर्गाचे हुकुमशाह वर्ग शिक्षक म्हणजेच दरेकर सर यांची दुसऱ्या शाळेत बदली झाल्याची गोड वार्ता सर्वांना मिळाली होती. आणि आता आजपासून येणारे नवीन वर्ग शिक्षक कोण असतील, त्यांचा स्वभाव कसा असेल या विचारांनी भीतीची धाकधूक सर्वांनाच होती. दरेकर सरांच्या हातातील लाकडी छडीमुळे लाल लाल झालेले हात, अंगठे धरून तासनतास वाकल्यामुळे दुखणारी पाठ, जोरदार पिरगाळल्यामुळे लांब झालेले कान, हे सर्व आठवून प्रत्येकाच्या अंगावर शहारा येत होता. तेवढ्यात वर्गाबाहेरील वरांड्यात पायरव ऐकू आला. सर्वांचे कान टवकारले आणि डोळे दाराकडे वळले. तर चेहऱ्यावर अतिशय प्रसन्न असं स्मित धारण करून एका हातात शबनम बॅग आणि दुसऱ्या हातात पुस्तकं घेऊन नवीन वर्ग शिक्षिका वर्गात प्रवेश करते झाल्या आणि लगेच सगळ्या वर्गाने एक साथ नमस्तेचा गजर केला. त्यावर लगेच गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात माझ्या छोट्या मित्रांनो असे उत्तर आल्याने सगळा वर्ग अवाक झाला. सतत एक आरट्या फोडून काढीन छडीने किंवा हो बाहेर वर्गाच्या अशी मुक्ताफळे शिक्षकांच्या तोंडून ऐकायची सवय असल्याने आपल्यासाठी एवढ्या मधुर शब्दात केलेल्या संबोधनाने तमाम विद्यार्थी अवाक झाले. पण जर आपण नवीन शिक्षिकेच्या ह्या प्रश्नाला चटकन उत्तर नाही दिलं तर चुकून शाळा पुन्हा एकदा जुन्याच शिक्षकांना वर्गावर पाठवेल की काय अशी भीती वाटून सगळेजण एका सुरात आणि जोरात खूप छान बाई असे ओरडले. आता हे खूप छान म्हणजे सगळी मुलं खूप छान की नवीन शिक्षिका आवडल्याची पोचपावती होती हे काही त्यांच्या नवीन शिक्षिकेच्या लक्षात आलं नाही. मग त्यांनी पुस्तकं आणि पिशवी टेबलवर ठेवून, मुलांनो, माझं नाव निर्मला वाडकर, आजपासून मी तुमची वर्ग शिक्षिका आणि मी तुम्हाला इंग्रजी आणि इतिहास नागरिकशास्त्र हे विषय शिकवणार आहे अशी स्वतःची ओळख करून दिली. आणि मग हजेरी घेता घेता अनुभवी नजरेने सर्व मुला मुलींची ओळख करून घेतली. तेवढ्यात त्यांच्या लक्षात आलं की पहिल्या बेंचवर बसलेला अर्जुन जाधव मान उंचावून काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करतोय. काय रे बाळा, काय शोधतोय? निर्मलाबाईंनी विचारलं तसं एकदम चपापून तो उत्तरला, काही नाही काही नाही, तुमची छडी कुठं आहे? आणि वर्गात एकच हशा पिकला. छडी? कशाला हवी छडी? तुम्ही आणि मी सगळ्यांनी जर मन लावून अभ्यासाची गोडी वाढवली तर छडीची काहीही गरज नाही, बरोबर ना? असं उत्तर दिलं आणि सगळे बच्चे कंपनी एकदम खुश.
मग अशा गोड वातावरणातच सातवी ब चे इतिहास आणि इंग्रजीचे तास होऊ लागले. वाडेकर बाईंच्या तासाला पुढील तासाचे शिक्षक बाहेर येऊन तात्कळत उभे राहिले तरी हा तास संपूच नये असं मुलांना वाटत असे. छडी आणि माराचा अजिबात वापर न करता मुलात मुलून अत्यंत तन्मयतेने शिकवण्याची विलक्षण हातोटी त्यांना लाभली होती. इतिहासातले सण सणावळ्या आणि महान योद्धांचे धडे त्या गोष्टीरूपाने मुलांना शिकवायच्या. त्यांच्या सुटसुटीत इंग्रजी शिकवण्याच्या पद्धतीमुळे मुलांना इंग्रजीचा आता बाऊ वाटेनासा झाला. एखाद्या तासाला शिकवण्याचा कंटाळा आला तर चक्क पुस्तक पिशवीत ठेवून त्या मुलांना मस्त गोष्टी सांगायच्या किंवा आज हा रवी साने किंवा ही पूर्वा देशमुख आपले शिक्षक बरं का, तुम्हाला हवा तो विषय शिकवा आम्हाला, असं जाहीर करून स्वतः मुलांसोबत बेंचवर बसायच्या. त्यामुळे लगेचच त्या सर्व मुलांच्या लाडक्या शिक्षिका बनल्या. स्टाफ रूममध्ये त्यांना भेटायला जाणे येण्यासाठी मुलांना परवानगी घ्यायची गरज नसायची. जशा वाडेकरबाई सर्व मुलांच्या लाडक्या बनल्या तसंच वर्गातील काही मुलांबद्दल त्यांनाही विशेष आपुलकी आणि आत्मीयता निर्माण झाली होती. त्यापैकीच एक होता तो प्रसाद मानकर. प्रसादचे हस्ताक्षर अतिशय सुरेख आणि मोत्यासारखे होते आणि वर्गात त्याची वागणूक नेहमीच शांत, शिस्तप्रिय आणि अभ्यासू असायची. मितभाषी असलेला प्रसाद नेहमी सर्वांना मदत करायला मात्र पुढे असायचा. असंच एकदा जेवणाची मधली सुट्टी झाली आणि नेहमीप्रमाणे सगळी मुलं वर्गाच्या बाहेर असलेल्या वरांड्यात आपापले टिफिन बॉक्स घेऊन 4-5 4-5च्या घोळक्याने डबे खायला बसली. प्रसाद पण नेहमीप्रमाणे एका घोळक्यात स्वतःचा डबा घेऊन बसला आणि 2-5 मिनिटातच डबा घेऊन जिन्याने पटापट पायऱ्या उतरून खाली पळाला आणि 10-15 मिनिटांनी मधली सुट्टी संपायच्या वेळेत वर्गात पुन्हा येऊन बेंचवर बसून गेला. आणि हा प्रकार 1-2 वेळा नव्हे तर रोजच व्हायचा. त्यामुळे आता वाडेकर बाईंच्याही निदर्शनास आला होता. त्यामुळे त्याचा एकदाचा छडा लावण्यासाठी आणि स्वतःचे आश्चर्य निरसन करण्यासाठी त्यांनी प्रत्यक्ष प्रसादला न विचारता त्याचा खास मित्र अंकित जमादारला स्टाफ रूममध्ये बोलावून हे प्रसादचे जेवणाच्या डब्याच्या सुट्टीत खाली जाण्याबद्दल विचारले. थोडं बावरून मग सावरून अंकितने ते गुपित वाडेकर बाईंना सांगितले. बाई, प्रसाद डबा नाही आणत, शिक्षकांना समजू नये म्हणून तो रोज मोकळाच डबा घेऊन येतो. मग आमच्यासोबत 2 मिनिटे बसून प्रत्येकाच्या डब्यातून थोडं थोडं पोळी भाजी असं घेऊन स्वतःच्या डब्यात भरून तो खाली पहिल्या मजल्यावर असलेल्या तिसरीच्या वर्गात जाऊन त्याच्या लहान बहिणीला म्हणजेच श्रद्धाला ते डब्यातलं जेवण खायला घालून येतो. अंकितचं हे उत्तर ऐकून बाईंना आश्चर्याचा धक्काच बसला. पण का? म्हणजे प्रसाद डबा का आणत नाही? त्याची आई त्याला डबा देत नाही का? त्यांनी अंकितला विचारलं. त्यावर थोडं थांबून अंकित म्हणाला, प्रसादला आई नाहीये. हे त्याचे शब्द वाडेकर बाईंच्या मनाला चटका लावून गेले. अरे रे, मग त्याच्या घरी? या त्यांच्या वाक्याचा रोख ओळखत अंकित पुढे सांगू लागला, बाई, प्रसादची आई 4 वर्षापूर्वी गेली. घरची परिस्थिती गरिबीची आहे. त्याचे बाबा रंगारी आहेत, साईटवर जाऊन रंगाची कामं करतात, तर त्यामुळे त्यांना पहाटे पहाटे रोज कामावर जावं लागतं. त्यामुळे मग प्रसाद आणि त्याच्या छोट्या बहिणीसाठी टिफिन डबा कोण करणार?
मग रोज प्रसाद स्वतःचं आणि बहिणीचं आवरून तिला शाळेत घेऊन येतो. आम्हा सगळ्या मित्रांच्या डब्यातून थोडा थोडा खाऊ घेऊन तिला भरवून येतो. बरेचदा स्वतः उपाशीच राहतो. अंकितला हे सगळं सांगताना आणि बाईंना हे ऐकताना गदगदल्यासारखं झालं होतं. पण मग तुम्ही सगळे त्याला रोज डब्यातला खाऊ देता? बाईंनी विचारले. हो बाई, सुरुवातीला तो त्याच्या लहान बहिणीकडे जाताना आम्हाला न सांगता जायचा. आम्हाला वाटायचं की याला आपल्यासोबत जेवायला कसं तरीच वाटत असावं म्हणून बाजूला जाऊन जेवत असावं. पण नंतर आम्ही त्याला खाली तिसरीच्या वर्गात त्याच्या बहिणीला भरवताना पाहिलं. मग बाई आता आम्हीच 4-5 जण रोज प्रसादसाठी थोडा थोडा डबा जास्तच आणतो घरून. अशी ही अनोखी मैत्री आणि भाव समजूतदारपणा पाहून बाईंचे डोळे पाणावले. त्यांना काय बोलावं सुचेना. त्यांनी अंकितला सूचना दिली, हे बघ, तू हे मला सांगितलं आहेस हे कोणाला कळता कामा नये, अगदी प्रसादला सुद्धा. काय समजलं ना? आणि अजून एक, उद्यापासून तुम्ही कोणीही प्रसादसाठी जास्तीचा डबा आणायचा नाही. काय? हो बाई, जाऊ मी आता वर्गात? अंकितने विचारले. आणि हो जा बेटा अशी परवानगी देताना उगीचच त्यांनी त्याच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. दुसरा दिवस उजाडला आणि नेहमीप्रमाणे पहिला तास वाडेकरबाईंचा म्हणून बालचमू उत्साहाने वर्गात येऊ लागला. आणि प्रसाद त्याच्या बेंचवर येऊन बसला आणि दप्तर डेस्कच्या कप्प्यात ठेवण्यासाठी वाकला तर तिथं त्याला 2 टिफिन बॉक्स ठेवलेले आढळले. एकावर प्रसाद आणि दुसऱ्यावर श्रद्धा अशी चिठ्ठी लावली होती. ते डबे पाहून तो बुचकळ्यात पडला. हे कोणाचे डबे, इथे कोणी ठेवले, हे प्रश्न तो सगळ्या मित्रांना विचारू लागला. पण सगळे चेहरे अनुत्तरित होते. त्याला पडलेल्या ह्या कोड्याचे उत्तर अंकितलाच माहीत होते, पण तो गप्प होता. अरे जाऊ दे ना, आणला असेल कोणीतरी तुझ्यासाठी डबा, तू आपला खाऊन घे आणि मोकळा डबा दुसऱ्या दिवशी परत स्वच्छ करून घेऊन ये, असं उत्तर देऊन त्याने प्रसादची बोळवण केली. अर्थात हे गुपित काही फार दिवस लपून राहणार नव्हतंच. प्रसादला समजले की आपल्यासाठी आणि श्रद्धासाठी रोज वाडेकर बाई डबा आणतात. त्यालाही खूप लाजल्यासारखं आणि अवघड वाटत होतं हे स्वीकारणं. पण बाईंनी त्याला प्रेमानं आणि थोडंसं रागावून त्याची समजूत घातली. हे बघ, नाही घेतलास डबा तर मग मात्र मी उद्यापासून माझी छडी आणत जाईन, अशी प्रेमळ दतावणी देखील केली. असेच दिवस जात होते. मुलं सातवीतून आठवीत गेली. सुदैवाने इंग्रजी आणि इतिहास या विषयांसाठी वाडेकर बाईच या सर्वांना होत्या. त्यामुळे त्यांचं शिकवणं, प्रसादचे 2 टिफिन बॉक्स आणणं हेही अव्याहत सुरू होतं. आणि स्कॉलरशिप परीक्षांची घोषणा झाली. जिल्ह्यात भरपूर शाळा होत्या, त्यामुळे स्पर्धा मोठी होती. आपल्या विद्यार्थ्यांपैकी 4-5 जण तरी टॉप 10 मध्ये झळकवावेत ही वाडेकर बाईंची मनोमन इच्छा होती.
त्यामुळे प्रसाद आणि इतर एक दोन गरजू विद्यार्थ्यांची या स्कॉलरशिप परीक्षेसाठी थोडी जादा पूर्वतयारी आणि मार्गदर्शन करावे असे त्यांना वाटत होते, पण ते शक्य नव्हते. म्हणून मग त्यांनी या निवडक 3-4 जणांना संध्याकाळी स्वतःच्या घरी एक्स्ट्रा क्लाससाठी म्हणून बोलवलं. वाडेकर बाईंकडून जास्त मार्गदर्शन मिळणार म्हणून ही 3-4 जण एकदम खुश. मग ठरल्याप्रमाणे संध्याकाळी प्रसाद, दीपक, जयंत आणि राजू वाडेकर बाईंच्या घरी पोचले. पहिल्यांदाच एखाद्या शिक्षकांच्या घरी जायची वेळ असल्याने सर्वांना उत्सुकता होती. मी, माझे पती आणि माझा मुलगा आम्ही तिघे इथे राहतो. दारातून चौघांना आत घेत त्यांनी माहिती दिली आणि स्वतःच्या नवऱ्याची ओळख करून दिली. मुलगा आपल्याच शाळेत आहे का बाई? नजरेने बाईंच्या मुलाला शोधत शोधत दीपकने विचारलं. नाही नाही, तो शाळेत जात नाही असं उत्तर देऊन चला इंग्लिश ग्रामरची पुस्तकं काढा अशी सूचनाही केली. अर्थात बाईंचा मुलगा म्हणजे मोठाच असणार आपल्यापेक्षा, मग शाळेत का जात नसावा या विचारातच मुलांनी ग्रामरची पुस्तकं काढली आणि पेन वही काढायला म्हणून दप्तरात हात घालणार तेवढ्यात आतून बाईंच्या नवऱ्यासोबत हात धरून त्यांचा मुलगाही आला. अरे वा सोनू, फिरायला निघाला का खाली बाबांसोबत? हे बघ आपल्याकडे तुझे किती मित्र आले तुला भेटायला, असं अतिशय प्रसन्नतेने हसून बाई म्हणाल्या. तसा सोनू देखील छानसा हसून या चौघांना टाटा करून खाली त्याच्या बाबांसोबत रोजप्रमाणे फिरायला गेला. हे चौघेजण मात्र चमकून एकमेकांची तोंडे पाहायला लागले. त्यांना वाडेकर बाईंकडे पाहण्याची आणि काही बोलण्याचीही हिंमत होत नव्हती. अर्थात बाईंनी हे बरोबर हेरलं आणि स्वतःहून हसून सांगू लागले, काय रे सोनूला बघून धक्का बसला का? मुलंही जरा ओशाळून गेली. नाही नाही तसं काही नाही अशी सारवासारव करू लागली. अरे सोनू आज 13 वर्षाचा आहे पण दिव्यांग आहे. ट्रायसोमी म्हणजेच डाऊन सिंड्रोममुळे तो असा आहे. त्याच्या जन्मानंतर हे आमच्या निदर्शनास आलं आणि आम्ही दोघेही खूप निराश झालो, खचून गेलो होतो. पण त्याच्या चेहऱ्यावर असलेले निरागस भाव आणि 24/7 असणारं ते सोज्वळ हास्य पाहून मग आम्हालाही हुरूप आला. तो इतर मुलांप्रमाणे नॉर्मल नाही हे सत्य स्वीकारलं आम्ही. पण एक सांगू, he is a pure soul. आणि छान छान गाणी म्हणतो, माझी आणि बाबांची नक्कल करतो. शेवटचं वाक्य हसत हसत बोलताना बाईंच्या डोळ्यात मात्र पाणी आलं होतं. मुलंही बिचारी एकदम कावरीबावरी झाली. काय बोलावं समजेना. अखेर बाईंनीच झटकन विषय बदलत त्यांना थोडंसं सुसह्य केलं. चला रे पटापट हा पेज नंबर 18 वरचा एक्झरसाइज सोडवायला घ्या, सिम्पल फ्युचर टेन्स आणि पास्ट टेन्सचा. तोपर्यंत मी तुमच्यासाठी खाऊ आणते असं म्हणत आत गेल्या. कदाचित हा अवकाश मुलांना आणि बाईंना दोघांनाही आवश्यक होता. प्रसादसाठी लाडक्या, प्रेमळ, छान छान शिकवणाऱ्या आणि आपल्यासाठी न चुकता टिफिन बॉक्स आणणाऱ्या निर्मलाबाई आता खूपच महान आणि देवासमान पूजनीय झाल्या होत्या. त्यांच्याबद्दलचा आदर कैक पटीने वाढला होता. बाईंच्या मार्गदर्शनाखाली सर्व मुलांनी खूप अभ्यास करत स्कॉलरशिप परीक्षेत धवल यश मिळवले आणि प्रसाद तर संपूर्ण जिल्ह्यात दुसरा आला. त्याचं हे यश पेढे देऊन द्विगुणित करण्यासाठी आज त्याचे बाबा खास पेढ्याचा बॉक्स घेऊन शाळेत आले होते.
आपल्या मुलांसाठी रोज न चुकता डबा आणणाऱ्या आणि एवढ्या मायेने शिकवणाऱ्या या माऊलीला भेटायची त्यांनाही इच्छा होती. स्टाफ रूममध्ये वाडेकरबाईंना प्रसादने पेढे दिले आणि वाकून नमस्कार केला, तर त्याच्या त्या गरीब पित्याने केवळ कृतज्ञतेने हात जोडले. आणि आज त्यांच्यासोबत आलेली छोटीशी दोन वेण्या घातलेली इवलीशी श्रद्धा मात्र काहीच न कळल्याने बाईंकडे टुकूटुकू पाहत होती. आता स्कॉलरशिप झाली हं, शाळेच्या रोजच्या अभ्यासाकडे लक्ष द्या बरं, असं प्रसादला प्रेमाने बजावून हे तुझ्यासाठी आणि या तुझ्या छोट्या बहिणीसाठी माझ्याकडून बक्षीस, असं म्हणून एक मोठा बॉक्स प्रसादच्या हातात दिला. घरी आल्यावर उत्सुकतेने प्रसादने तो बॉक्स उघडला तर त्या दोघांसाठी नवीन कंपास, रंग, पेन्सिल, वह्या आणि दोन मोठे छानसे टिफिन बॉक्स होते. श्रीयुत सागर जोशी यांनी टिफिन बॉक्स या कथेत या कथेतील शिक्षिका आपल्या सुंदर शिकवण्याच्या हातोटीने आणि मुलांची मैत्रीपूर्ण वागणुकीने मुलांचा अभ्यासातील रस आणि कल वाढवते. तसेच आपल्या गरजू विद्यार्थ्यासाठी आणि त्याच्या लहान बहिणीसाठी रोज टिफिन बॉक्स आणून शाळेत घेऊन जाते. पुढे त्या शिक्षिकेच्या घरी शिष्यवृत्तीच्या परीक्षेसाठी अतिरिक्त तयारी करण्याच्या उद्देशाने त्यांच्या वर्गातील 4-5 होतकरू विद्यार्थी जातात. तेव्हा त्यांना आपल्या आवडत्या शिक्षिकेचा मुलगा दिव्यांग आहे ते समजते. आपल्या शिक्षिका स्वतःचे दुःख झेलून सदा हसतमुख असतात हे समजल्यावर मुलांना आपल्या आवडत्या वर्ग शिक्षिका देवासमान पूजनीय वाटू लागतात. असे एका वर्ग शिक्षिका आणि त्यांचे विद्यार्थी यांच्या भावविश्वाचे खूप छान वर्णन केले आहे. श्री सागर जोशी यांची टिफिन बॉक्स ही कथा तुम्हाला कशी वाटली आणि कथा आवडली असेल तर लाईक करून आपल्या बहुमूल्य प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि मनस्पर्शी साहित्य कला व क्रीडा प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या मित्रपरिवारातही हा व्हिडिओ शेअर करून जर त्यांनाही ही कथा आवडल्यास त्यांच्या बहुमूल्य प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्यायला सांगून मनस्पर्शी साहित्य कला व क्रीडा प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा, अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. धन्यवाद.